पण आज थोडासा हटके विषय आपण ज्याला म्हणता येईल, जो आतापर्यंत कधीच कोणी अभ्यासलेला नाहीये, हाताळलेला नाहीये, असा विषय घेऊन आम्ही तुमच्या समोर आज आलेलो आहे.
घेतला नाही. बरोबर.
तो म्हणजे स्वाक्षरीवरून नेमका तुमचा स्वभाव कसा आहे हे आज आपल्याला खुद्द Anand Pimpalkar सांगणार आहे. त्या स्वाक्षरी, अर्थात स्वाक्षरी करता येण्यासाठी माणूस शिक्षित असला पाहिजे, सुशिक्षित असला पाहिजे, हस्ताक्षरा त्याच्या हाताखालून गेलं पाहिजे, हस्ताक्षर सुंदर असेल तर अर्थातच.
हम्म. हो, बरोबर, अगदी बरोबर. इथे मी तुला खोडतो, इथे मी तुला खोडतो की स्वाक्षरीला माणसाला लिहायला यायला पाहिजे हे मला मान्य आहे, पण ज्यावेळेस स्वाक्षरी केली जात नाही तेव्हा त्या व्यक्तीचं काय घेतात?
हां, हम्म हम्म हां, अंगठा,
अंगठा घेतात. आता इथे अंगठ्याला सुद्धा महत्व आहे, लक्षात घ्या, ती पण सहीच आहे.
हां, अच्छा,
सही म्हणजे स्वतःची असलेली ओळख, फक्त स्वाक्षरी म्हणजे स्वतःच्या अक्षरातली ओळख आणि अंगठा म्हणजे स्वतःची ओळख.
बरोबर, हां, बरोबर,
किंबहुना आजकाल तुम्ही जेव्हा डॉक्युमेंटेशन करता प्रॉपर्टीचं तेव्हा तुमच्या सहीबरोबरच तुमचा अंगठा पण घेतला जातो, बायोमेट्रिक पद्धत.
हम्म, बायोमेट्रिक पद्धत आता आली आहे.
त्यामुळे सहीचं डुप्लिकेशन होऊ शकतं, सहीमध्ये चेंजेस होऊ शकतात, पण अंगठ्याचं चेंज होऊ शकत नाही.
हम्म, बरोबर, नाही,
याचा अर्थ माझं असं म्हणणं नाहीये की तुम्हाला सही येत असली तरी तुम्ही अंगठे ठोका किंवा अंगठे मारा, <laughs> परंतु हा मुद्दा खोडण्याचं कारण असं की ज्याला लिहिता येतं आणि ज्याला लिहिता येत नाही तो माणूस अंगठा देतो, याचाच अर्थ तो स्वाक्षरी किंवा स्वतःचं अस्तित्व दाखवतो, म्हणजेच त्याला सुद्धा अर्थ आहे.
हम्म, बरोबर, हम्म,
म्हणजे अक्षरावरनं, स्वाक्षरीवरनं, स्वाक्षरीच्या पद्धतीवरनं त्या माणसाचा स्वभाव कळतो, त्याही पेक्षा जास्ती कळतं त्या अंगठ्यावरून.
बरोबर,
अंगठ्यावरनं माणसाचं भविष्य तर कळतंच, परंतु त्याचा पास्ट लाईफ आणि पास्ट जन्म, मागचा जन्म पण कळतो.
हम्म हम्म हम्म,
किंबहुना अंगठ्याच्या ठशावरून तुमच्या आईचं नाव काय, वडिलांचं नाव काय, तुम्हाला किती भाऊ बहिणी आहेत, तुमच्या जीवनात पूर्वी काय घडलं आणि पुढं काय घडणार आहे, या गोष्टींचाही स्पष्ट आकलन अंगठ्याच्या ठशावरनं होतं.
बापरे,
त्यामुळं माणसाचा चेहरा हा मुद्राशास्त्रात, तर माणसाच्या अंगठ्याचा ठसा हा ठसाशास्त्रामध्ये, तर स्वाक्षरी हा अक्षरशास्त्रामध्ये जातो.
हम्म, अच्छा, बरोबर,
म्हणजे ज्योतिषशास्त्राचा विविध अंगाने विचार करताना माणसाचं नुसतं भविष्य पाहून चालत नाही, त्याची वास्तू पाहून चालत नाही, तर त्याबरोबर इतर गोष्टींचाही पाहणं गरजेचं आहे.
हम्म हम्म,
आणि त्यातला महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे स्वाक्षरी.
अगदी,
बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणूस जेव्हा शाळेत असताना हस्ताक्षर लिहितो किंवा त्यावेळेस तो पहिल्यांदा शिकतो की सही करायला माणूस पहिल्यांदा शिकतो, पाचवी सहावी सातवी आठवीमध्ये तो सही करायला शिकतो, रिकाम्या कागदावरती आपण सह्या करतो प्रयत्न, पण त्या क्षणाला त्याच्या मनावरचं असलेलं प्रतिबिंबित्व, त्या क्षणाला त्याच्या भविष्यामध्ये उड्डाण घेण्याचं त्याचं स्वप्न, त्याच्या जीवनातल्या भविष्यकालीन योजना, त्याच्या जीवनामध्ये घडणाऱ्या घटना, होऊन गेलेल्या घटना आणि होत असलेल्या घटनांचा पडसाद त्याच्या हस्ताक्षरावर उमटत असतो.
हम्म हम्म, बरोबर,
हा एक सायकोलॉजिकल भाग आहे.
हम्म,
आणि त्याच्यामुळं ज्या क्षणाला सहीची सुरुवात होते, जे लोक नुकतेच अक्षर प म्हणजे ज्यांना शून्य आहेत त्यांनी आत्ता आत्ता सही शिकली तर तो क्षण ज्या क्षणाला ते सही शिकले, किंवा सुशिक्षित माणसं चौथी पाचवी सहावीत सही शिकले, सही अशी मी करणार आहे, किंवा ज्या क्षणाला सही त्यांनी बदलली की मला आता पॅन कार्डवर किंवा चेकबुक्सवरती अशा पद्धतीची सही करायची, त्यावेळेस त्यांची असलेली मानसिकता, त्यांच्या स्वभावातले पैलू, त्यांच्या भविष्यकालीन असलेल्या मनातल्या योजना, त्यांचं पूर्व आयुष्य, शिवाय मागच्या जन्मात घडलेल्या घटनांमुळं त्यांची या जन्मातली कर्म, हे सगळं त्या हस्ताक्षरातनं प्रतीत होतं आणि त्याच्यावरनं त्याचा स्वभाव डिटेक्ट होतो.
हम्म. अच्छा. निश्चितच.
आणि त्यामुळं परदेशामध्ये सुद्धा खूप सारे अशा फॅकल्टीज आहेत, आपल्याचकडं नाही.
हम्म.
म्हणजे आपण म्हणतो की बुवा भारत हा धर्माचा, संस्काराचा आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित ग्रह तारे नक्षत्रांचा, अगदीच वाईट भाषेत म्हणजे जादू करणाऱ्यांचा, गारुड्यांचा वगैरे वगैरे असं म्हटलं जातं. पण या देशाला परंपरा जी आहे ही अत्यंत ज्ञानाची परंपरा आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये याच्यामध्ये अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी घडल्या असतील, पण याचा अर्थ असा नाही की हे पूर्ण शास्त्रच म्हणजे बेदखल करण्यासारखं आहे.
हम्म, हम्म.
त्यातला स्वाक्षरी हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे आणि स्वाक्षरी हे माणसाच्या मनाचं प्रतिबिंब आहे.
अगदी.
मना
की स्वाक्षरीचे पण प्रकार असतात का?
बरोबर. आता पहा की <clears throat> generally आपण पाहतो की एक नाव आहे, त्या सरळ नाव, सरळ लिहिणं, सरळ Anand Pimpalkar, बस.
हम्म.
एक असं नाव आहे की Anand Pimpalkar उभं लिहिलं जातं, किंवा एक असं नाव आहे की रचना विचारे तिरकं लिहिलं जातं, किंवा र र मोठा काढला जातो, त्याच्या पुढच्या रचा जो तो गोल आहे तो आणखीन मोठा केला जातो, असंही आहे.
हम्म.
असंख्य प्रकार आहेत. म्हणजे जसं व्यक्ती तितक्या प्रकृती, तसं व्यक्ती तितक्या स्वाक्षरी, परंतु प्रत्येकातनं स्वभाव मात्र प्रतिबिंबित होतो.
अच्छा. हम्म.
काही लोक शांत असतात, ते काही लोक धूर्त असतात, ते पण कळतं. काही लोक कन्फ्युज माइंडेड असतात, त्यांना काही कळतच नाही, गोंधळलेले असतात, ते पण कळतं. माणसाचा चिकटपणा कळतो सहीवरनं, माणसाची उदार उदार प्रवृत्ती पण कळते.
हम्म.
म्हणजे असंख्य लोकांना भेटत असताना आपल्याला पाहायला मिळतं की स्वभावामध्ये वेगवेगळे पैलू असतात.
हम्म.
काही लोकांच्या सहीमध्ये आकडे येतात, आकडे आकडे येतात, अंक.
हम्म.
म्हणजे सरळ सही असेल, एखाद्याची सही सरळ असेल, पण त्याच्या नावामध्ये आता अ असेल तर तो सुद्धा असा मोठा, श असेल तर त्याचा तो शचा पोट सुद्धा असं मोठं, र असेल तर पोट मोठं, अशा पद्धतीने असेल. आणि नावामध्ये आकडा असतो, म्हणजे आकडा प्रतीत होतो. आणि काही वेळा असं नाव असतं की त्याच्यावरती कारण नसताना एक फरकटा मारला जातो.
हम्म.
तर अशा व्यक्ती ह्या बाय हुक बाय क्रुक प्रत्येक गोष्ट प्राप्त करणाऱ्या असतात. त्यांच्या जीवनामध्ये नकार घंटा त्यांना माहीत नसते. जेव्हा सरळ मार्गी जेव्हा त्यांची सही असते तेव्हा ते सरळ मार्गी जीवन जगत असतं. मी तुम्हाला एक सही दाखवणार आहे, गंमतशीर सही दाखवणार आहे, आपण पाहूयात. आणि तुम्ही त्यांच्यातली एनर्जी ही कधी कमी होत नाही. आयुष्यामध्ये टक्के टोणपे खात खात ते पुढे येतात. त्यांच्या मनात काय चाललंय हे कोणाला कळत नाही. ते त्यांच्या प्रतिक्रिया पटकन देत नाहीत. भविष्यामध्ये प्रचंड मोठी उड्डाण आणि उडाण घेण्याची ताकद असते. त्यांच्या हातून अद्वितीय कार्य होण्याची शक्यता असते. त्यांच्या सहीमध्ये वेगवेगळे आकडे दिसतात, जसं की चार, पाच, सहा, सहा, तर ते त्यांच्या प्रवृत्तीचं प्रतीक मानलं जातं. आणि अर्थातच ही सही आपण पाहतोय माननीय शरद पवार साहेबांची दिसते सही. या ठिकाणी शरद पवार साहेबांची जर सही बघितली आपण तर सरळ सरळ अशी सही आहे. याच्यामध्ये हा गोल मोठा दिसतोय आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा. त्याच्या पुढे शरद प चा जो आहे तो पाच आकडा दिसतोय, तो उलटा चार पण वाटतोय आणि सहा पण वाटतोय.
हम्म.
आणि वरती एक स्ट्रोक आपल्याला दिसतोय याच्यामध्ये. चार आकडा हा सामदाम दंडभेद याचा प्रतीक आहे, सहा आकडा हा षडविकारांचं प्रतीक आहे, तर पाच आकडा हा पंचमहाभूतांचं प्रतीक आहे. म्हणजे एक सुंदर आणि प्रभावी व्यक्तिमत्व आणि अजरामर होणारं यांच्या स्वभावातून समाजाची उन्नती, याशिवाय संपूर्ण विकास, याशिवाय सातत्य, प्रचंड प्रमाणामध्ये स्मरणशक्ती. असं म्हणतात शरद पवार साहेबांच्या बाबतीत की ते एखाद्या माणसाचं नाव जर त्यांनी एखादे लक्षात ठेवलं तर ते कधीही तो दहा वर्षांनी जरी भेटला तरी ते विसरत नाहीत. व्यासंगी, विद्वान, प्रचंड एनर्जी, सातत्याने म्हणजे त्यांना काम करण्याची प्रवृत्ती. परंतु ही जी एक रेष आपल्याला वर दिसते ही अचानक, ही रेष मात्र स्वभावाचा अंदाज दाखवत नाही, म्हणजे कळून येत नाही पटकन. आणि मला वाटतं की एखादा जो प्रगल्भ राजकारणी व्यक्ती असतो तो राजकारणी हा असाच असायला पाहिजे.
हम्म.
त्यांच्या इतरांच्या भविष्याचा विचार करणं, आपल्या हाताखालची लोकं असतील किंवा आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचं भलं पाहणं हे या सहीचं वैशिष्ट्य आहे. आणि तुम्ही पाहाल इथे आपल्याला आकडा दिसतो, चार पण दिसतो, पाच पण दिसतो, सहा पण दिसतो.
सहा पण दिसतो.
आणि हे वेगवेगळ्या अँगलनी ही जर सही पाहिली तर ही सरळ मार्गी सही आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठेही गुंतागुंत नाही आहे.
निश्चितपणे
आणि सातत्याने विचारवंत असा नेता आपल्याला याच्यातून.
निश्चितपणे.